नमस्कार मित्रांनो, आपल्या Suyog vlogs तुमचं स्वागत करतोय. तर वाजले सकाळची 10:30. गुड मॉर्निंग सर्वांना. तर आंघोळ बिंगो करून मस्त मस्त की फ्रेश झालो आहे. तर मम्मीने कांदे पोहे बनवले, ते जाऊन खातो आता. आजचं रुटीन असं असणार आहे की आधी पहिलं आपण हनुमानच्या मंदिरात जाऊया, शनिवार आहे आणि आपल्याला गाडीचं काम करायचं आहे, कारण की आपण गावी चाललो आहे ना, तर गाडीचं काम करायचं आहे. अजून काय आहे म्हणजे आहे तेच, आज एवढंच आहे. आणि बघू शकता क्लायमेट बघा कसलं भारी झालं आहे. गावी आलो ना आपण. हा विटू विटू सतीने चावत असतो. तर जाऊया काम करायला, भेटूयानंतर. बघा आपण झोपलाय. तर आता निघालोय, जाऊया गाडीचं कवर काढायला. बघा इथेच आहे. मस्त असं ऊन राहू दे, ऊन असलं की काम करायला मजा येते. तशी गाडी भाई चांगली दिसते. जरा बघा चेन पॉकेट चेंज करायची आहे. बघा कशी गंज पकडले आणि असं अशी गावी घेऊन जाणार होतो आम्ही. नको त्या एकशे तुटले बिटले तर आमचे वांदे होतील. तर जाऊया, आता हेल्मेट घालून जातो, कारण की समोरच पोलीस चौकी आहे आणि तिथे नाका असतो. तर हेल्मेट घालणं गरजेचं आहे, फुकटचा फाईन पण पडेल. पेट्रोल आहे ना, हा रिझर्वर गाडी आहे, पण तरी पण चालेल, जाऊया चला. तर गाईस नुकसान झालंय माझं. हे बघा स्टँड लागला गाडी पाठी खेचताना, कसलं रक्त गेलंय बघा. आई ग, नुकसान झालं, नुकसान वाट लागली. आत्ताच जायला पाहिजे होतं. जातो आधी घरी आणि फडक्याने पुसतो. जाऊया आधी घरी, जाऊया. रक्त व्हायला लागलंय. तेच राहू दे गाडी, घरी जातो पहिला. कामं जाऊन आलो घरी. तर आता बांधले बँडेज, जाता सीन झाला आपल्यासोबत निघायच्या अगोदरच बँडेज बांधली. तर जाऊया आता. आता आलोय सर्व्हिस सेंटरला. बघा हे काय समोर पोलीस चौकी आहे तिथे. आणि आता तो गाडी चालवायला गेलाय. तर बघूया किती खर्च येतो तो आपला.
तर गेला गाडी चालवायला, बघूया. तर आता गाडी टाकून चाललोय घरी आणि हे दुखतंय माझा आता पाय, लय बेकार लागलं, रक्त येतंय. डॉक्टरकडे जायला इंजेक्शन गेला, तर जाऊया फटाफट. तर काही चालतोय जंगल मंगलला, असं ना पाय आता रक्ताला लागलाय, जसं चालतोय ना तसं रक्त येत आहे. आणि ना ऊन आहे ना त्याच्यामुळे जास्त अजून होतं, भर उन्हात ते रक्त अजून बाहेरच बसतं. ते आले पूर्ण भिजलं आतमधलं. तर जाऊन डॉक्टरकडे जातो आणि इंजेक्शन घेतो. असं लोखंड असल्यामुळे पॉयझन बिजन होईल, तर जातो आणि लवकर इंजेक्शन घेतो. कोण भेटत पण नाही असल्या टायमिंगला, चालत जायला लागतंय. तर जाऊया, चला पटापट. तर आता आलोय घरी, ऊन खूप आहे, थोबड्याचा रंगच उडाला असणार मला असं वाटतंय. जाऊन आता रात्री पितो, चक्कर सारखं वाटतंय. चला हो का. तर मित्रांनो आलो आहे घरी, तर जरा फ्रेश झालो, जरा पाय पाय धुतले आणि ना पाय खूप दुखायला लागलाय बघा. म्हणजे ना तो नर असतो ना, नर म्हणजे आपला नखाचा, त्याच्या आतमध्ये घुसलाय हे स्टँड, आणि गंजलेला स्टँड होता ना, तर मला वाटतं इंजेक्शन घ्यायला लागेल. तर जाऊया. आणि आपल्याला गाडी घ्यायला जायची आहे 4 वाजता, ते आता ठेवले तिथेच सर्व्हिस करायला. सर्व्हिस तर नाही पण चेन पॉकेट बदलायचे म्हणून तिथं ठेवले, बोलले की 4 वाजता ये. मग आपण जाऊया. आता जरा आराम करतो, खातो पितो जरा, तर भेटूया नंतर. तर आता गाडी सर्व्हिस झाली आहे, ट्रायल मारायला गेलाय. तर मगाशी आलो 4 वाजता, तर जाऊया. गाडीचं काम एकदम मस्त आलंय, मग आता गावी यायला काय वाटणार नाही. तर गेला ट्रायल मारायला, मग गाडी घरी घेऊन जाऊया. चला आता आमची सर्व्हिसिंग झाली आहे, दादा गाडी चालवतोय आणि आता ऋतिक पण आलेला. जाऊया घरी, काहीतरी खाऊया आधी जाऊन. एकदम मस्त सर्व्हिसिंग केली आहे, तिकडेच जावा म्हणजे कोणाला जायचं असेल तर. पोलीस चौकी तिथे आहे Bhandupला.
कसं करतो रे तो सर्व्हिसिंग काम चांगलं आहे त्याचं.
चला जाऊ घरी. आता आधी खायला हव्या, भूक लागली. उद्या जायचंय कुर्ल्याला, उद्या पण गाडीचं कामच करायचंय, मग उद्या पण तोच ब्लॉग येणार आहे.
चला भेटूया नंतर. तर मित्रांनो, आपण आता काय जिमला जात नाही, तर जातो इंजेक्शन घ्यायला. तर बघा पाय ते वरती चामडी होती ना तीच काढली. पण जातो तो इंजेक्शन घ्यायला, कारण की लोखंड होता ना गंजलेला. तर डॉक्टरकडे जाऊया. मग हा ब्लॉग इथे तिथे एंड करतो, तर भेटूया तिथे. तर मित्रांनो, आत्ता आलो आहे डॉक्टर करून. हालत बेकार झाली, कारण की ते साफ करतात ना हायड्रोजननी कुठले जे औषध वापरतात, ज्या हालत बेकार होते. त्यापेक्षा इंजेक्शन घेतलेलं बरं वाटतं, पण ते जखम साफ करतात ते लय बेकार अवस्था होते अक्षरशः. बोमटू पण शकत नाही ना तिथे. बोलशील एवढा मोठा आहेस आणि लहानपणासारखं नखरे करतो. तर आलो आहे बघा, त्यांनी मलम लावला आहे. अरे केस आला कुठला तरी, मलम लावला आहे त्यांनी. तर हा मी ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका. आणि आजचा दिवस तर माझ्यासाठी खराब गेला आहे. तर भेटूया उद्या.